इतर राजकीय बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांच्यात गुप्त भेट झाली आहे. मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास बावनकुळेंच्या बंगल्यावर जवळपास एक तास ही बैठक झाली आहे. या भेटीवेळी भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे उपस्थित राहिले आहेत. Jayant Patil आणि चंद्रशेखर बावनकुळेंच्या भेटीवर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. एखाद्या मंत्र्याला कुणी भेटत असेल तर त्यात वावगं काय, असं राऊत म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्या निर्णयांना स्थगिती देण्याचं काम मुख्यमंत्री फडणवीसांकडून सुरू आहे. यावर संजय राऊत यांनी शिंदे गटावर निशाणा साधलाय. घटनाबाह्य सरकारच्या काळात राज्यामध्ये आर्थिक अराजकता सुरू होती, तर फडणवीस हे चक्क ते चक्र थांबवण्याचं काम करत असतील तर चांगलं आहे, असं म्हणत संजय राऊतांनी शिंदेंना टोला लगावला. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी नीलम गोऱ्हेंना कायदेशीर नोटीस पाठवली. वकील असीम सरोदे यांच्यामार्फत अंधारेंनी गोऱ्हेंविरोधात अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्या की एक पद मिळतं, असं विधान गोऱ्हेंनी केलेलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या आमदारकी स्थगिती प्रकरणामध्ये नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं निर्णय राखून ठेवला. एक मार्चला नाशिक जिल्हा न्यायालय निर्णय देणार आहे. मात्र न्यायालयाच्या निर्णयावर मंत्री माणिकराव कोकाटेंनी आक्षेप घेतलाय. महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनी पुण्यातील खेडमध्ये अनधिकृत रिसॉर्टमध्ये पार्टी केल्याचा व्हिडिओ वडेट्टीवारांनी ट्विट केला. या व्हिडिओमध्ये अधिकारी डान्स करताय, जनता कर भरते आणि महसूल अधिकारी अनधिकृत रिसॉर्टवर ते मौज करतात, असं ट्विट यावेळेस वडेट्टीवारांनी केलं आणि बावनकुळेंवर निशाणा साधला. पशुवैद्यक विश्वात शिक्षण घेणाऱ्या आणि शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना फडणवीस सरकारनं मोठी खुशखबर दिलेली आहे. कारण पुणे जिल्ह्यातील बारामती आणि बीड जिल्ह्यातील परळी या ठिकाणी नवीन पशुवैद्यक पदवी या महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. त्यासाठी मंजुरी मिळाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सात मोठे निर्णय या संदर्भात घेण्यात आलेले आहेत. पाच कोटींच्या कामासाठी आता पाच लाखांची मागणी केल्याचा गौप्यस्फोट राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केला. तत्कालीन रोहियो मंत्री संदीपान भुमरेंच्या ओएसडींनी पाच लाख मागितल्याचा आरोप मिटकरींचा आहे.